सरकारनं BJP मान सरकारनं पंजाबमध्ये हेक्टरी 50,000 रुपये दिलेत आणि आम्हाला निव्वळ घोळायला आहे. हेक्टरी 8,500नं काय होणार आहे? आमची एक एक फवारणी औषधावर टॅक्स वाढवला, तिच्या वाढीला आता टॅक्स कमी करतो म्हणते ना, दिवाळी साजरा करा म्हणते. आमच्या तोंडावर दिवाळी दसरा आलाय, आमच्या लेकरा बाळाला कपडे घ्यायला आम्हाला हे नाही. काय काय करायचं आम्ही हे? आम्हाला एकच मागणी आहे, आमची हेक्टरी 50,000 रुपये द्या आणि कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी करा. तुम्ही मग निवडणुकीचं तोंडावर कर्जमाफी करता, दरवर्षी आमच्या कर्जाचा बोजा होतोय, शेतकरी आत्महत्या करतात. शेतकरी एक आत्महत्या केल्या शेतकऱ्याला तुम्ही 4 लाख रुपये देतात आणि विमानातून मृत्युमुखी पडल्याला तुम्ही 1 करोड देतात. ही कोणची न्यायव्यवस्था? फक्त आम्हाला एक म्हणायचं आहे, आणि हे उद्रेक शेतकऱ्याचा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देऊ. आम्हाला जर आमची हक्काचे हमी भाव कर्जमाफी नाही दिली तर येईन त्या निवडणुकीला आम्ही शेतकरी एकजुटीनं मेळ हे करून सरकारची दाखी नऊ तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही शेतकरी, लक्षात ठेवा.
आता तुम्ही सर्व काय तुमच्या समस्या सरकार पुढं मांडल्या. दुसरा एक प्रश्न आहे शेतकऱ्यांचा की पीक विमा योजना, तुम्ही पीक विमा भरला होता का?
पीक विमा भरलाय. पीक विम्याचे ऑप्शन आम्हाला बंद करून टाकलेत. पहिले पीक विम्याचे ऑप्शन होते, निसर्ग आपत्ती आम्हाला हे काय म्हणते ते आम्हाला ऑप्शन सुद्धा सोडलं नाही. काय काय लोकांचं हां तक्रार करायचं ऑप्शन सोडलं नाही. आणि एक गोष्ट, पीक विमा माणूस स्वतः वैयक्तिक भरते, सार्वजनिक भरत नाही. तुम्ही पीक पाणी पाणी करतात म्हणतात, पीक पाणी कोणाची करणार तुम्ही? रस्त्यावर येणार तुम्ही, त्याला गिलाची रस्त्यावरती करून जाणार. आता आम्ही स्वतः आम्ही पाण्यामध्ये आता आम्ही इथं कशी पीक पाणी करणार? कापूस सगळं झाड गेले. तुम्ही कोणत्या अर्थाने पीक विमाचा तसं हे करता तुम्ही? तक्रारची ऑप्शन ठेवा आणि पीक विमा परिपूर्ण देऊन टाका, हे आमचे शेतकऱ्याच्या तर्फे मागणी आहे.
पीक विमा योजनेमध्ये जी काय ट्रिगर शासनाने रद्द केले होते यावर्षी, ते 4 ट्रिगर परत चालू करा असं शेतकऱ्यांची मागणी आहे. कारण ह्या पीक विम्याचे चारही ट्रिगर तुम्ही रद्द केल्यामुळे आता आम्ही नेमकं नुकसान कशाच्या बेसवर ते पीक विमा कंपनी देणार आहे असा त्या शेतकऱ्यांचा प्रश्न समोर येतोय. तुमचं नाव, तुम्ही दोघं भाऊच आहेत का?
हो हो, भाऊच आहेत.
बरं, काय भावाच्या ज्या काय समस्या होत्या त्या समस्यावर तुम्ही काय बोलाल?
काय समस्या ज्या आहेत ते खऱ्या मांडल्या भावाने समस्या. आता तुम्ही बघता काय नुकसान झाले काय नाही.
शेती किती आहे तुम्हाला?
शेती आम्हाला 4 एकर शेती आहे.
मग 4 एकर शेती सध्या पाण्याखाली आहे
टोटल सगळे पाण्याखाली. इकडे टोटल कापूस होता, टोटल पाण्याखाली गेला आहे. 2-2.5 लाख रुपये खर्च झालेला आहे ह्याला.
मंडळी, हे दोघं भाऊ आहेत, त्या दोघात 4 एकर जमीन आहे आणि 4 एकरला 4 एकर जमीन सध्या पाण्याखाली गेलेली आहे आणि 100% या शेतीचं नुकसान झालेलं आहे, 100% नुकसान झाले. आणि आता 4 एकराचं फक्त तुम्ही जर शासन जर हेक्टरी 8,500 रुपये देत असेल तर ती फक्त तुटपुंजी मदत आहे शेतकऱ्या.
समृद्धी आता इथं शक्तिपीठ महाविद्या त्याला 6,000 कोटी त्याला मंजूर केलेले आहे. आणि तुम्ही शेतकऱ्यासाठी फक्त नाही नाही बरोबर आहे, नाही नाही शेतकऱ्या आम्हाला एक म्हणायचं आहे, आम्हाला कोणत्या सरकार आम्ही कोणत्या सरकार असो, आम्हाला फक्त आमच्या शेतमालाला भाव, आम्हाला कर्जमाफी, आम्हाला हे पाहिजेत. तुम्ही इतकाले हे करा, पण शेतकऱ्यासाठी तुमची योजना कोणची आहे? शेतकऱ्यासाठी तुम्ही चार मुंज्या चित केले, आम्हाला मारून टाकले तुम्ही आणि हे तुम्ही भोगणार येईन त्या इलेक्शनमध्ये दाखवून देऊ. आणि तुम्ही आम्हाला मदत केली ठीक आहे, आम्हाला हमी भाव आणि आमच्या सोयाबीनला 8,000 रुपये क्विंटल, सोयाबीनला 10,000 रुपये क्विंटल, कापसाला 14,000 रुपये क्विंटल भाव द्या आणि हीच आमची मागणी आहे. नाही तर आम्ही येईन त्या निवडणूक तुम्हाला आमची शेतकऱ्याची एकजूट दाखवून देणार आहेत.
शासनाने जर शेतकऱ्याला हमी भाव दिला नाही, सोयाबीनला 10,000 आणि कापसाला 14,000 रुपये जर हमी भाव दिला नाही,
कापसाला 14,000 संपूर्ण कर्जमाफी. आणि सध्याच्या घडीला आम्हाला दिवाळीच्या अगोदर आम्हाला नुकसान भरपाई 100% नुकसान भरपाई झालेली आहे. तुम्ही येऊन बघा, ब्लॅक वॉटरचं पाणी 2-2 किलोमीटर जात आणि तुम्ही म्हणतात की फक्त एक गट नंबर घेता आणि हे कोणची तुमच्या शेतकऱ्याची हे? हा, तुम्ही फक्त एक गंगा काठचे फक्त एक एक गट नंबर घेतात. ब्लॅक वॉटर तुमचं 2-2 किलोमीटर इतकं पाणी गेलेले आहे आणि 2-4 किलोमीटर पाणी गेलेले आहे. आमचं हे चौथी बार आहे पाणी येण्याची आणि हे पाणी समोरच्या तिथवर गेलतं. आता तरी वाढायले पाणी, अजून ही चक नासून जाणार आहे. आहेत ते बोंड. आता हे काय करायचं आम्ही शेतकऱ्यांनी? रात्रंदिवस कष्ट करून लेकरं बाळं आम्ही काय जगायचं आणि काय खायचं? या पाण्यामध्ये आमची राख रांगोळी या पाण्याने वाहून घेतली आणि सरकारसुद्धा आमच्या टाळूचं लोणी खायला. लक्षात ठेवा सरकार, तुम्ही जर आमचे नाही केले ना, आम्ही सुद्धा तुमची झोप नाही मोड खाली तर मग हे करा येईन ते हिच्यामध्ये तुम्हाला दाखवून देऊ.
गंगाच्या काठचे जे काही गोदावरीच्या काठचे जे काही एक एक किलोमीटरचा परिसर आहे, एक एक किलोमीटरमध्ये पाणी शेतामध्ये गेलेलं आहे आणि तुम्ही फक्त ते गंगाच्या काठचं जे काही एक गट नंबर आहे त्याच गट नंबर तुम्ही त्या महसूल मंडळामध्ये नुकसान म्हणून घेताय. शासनाने या शेतकऱ्यांचा आवाज लवकरात लवकर मनावर घ्यावा आणि 1 किलोमीटरचा जो काही परिसर या पाण्यामध्ये बुडालेला आहे त्या शेतकऱ्यांचं 100% नुकसान झालेलं आहे. 100% नुकसान भरपाई या शेतकऱ्यांना द्यावी.
ज्या शेतकऱ्याचं 100% नुकसान झालं त्या शेतकऱ्याला 100% द्यायला पाहिजे शासनाने. हां, प्रत्यक्ष जे तुम्ही तुमचे ते जे वरून जे अधिकारी लोक आहेत, निकष आहेत लोक, ते पाठवा.
निकष आहेत.
तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करा. जे तुम्हाला योग्य 100% वाटलं 100% द्या. हे मुख्यमंत्री, हे उपमुख्यमंत्री दोन यांनी जे जे ॲक्च्युअल खरी परिस्थिती ग्राउंड लेवलवर ती प्रत्यक्ष त्यानं त्याच्या कलेक्टरद्वारे प्रत्यक्ष त्यानं ते
पंचनामे करायला हवा.
ज्या शेतकऱ्याचं 100% नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना 100% नुकसान द्यावं असं या शेतकरी वर्गातून एक मागणी समोर आलेली आहे.
पंचनामे करायला हवा. 100% द्या.
शासनाने लवकरात लवकर या मागणीची दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा. थांबूयात मंडळी इथंच आपण हटकरवाडी जनता आवाज वंचित जनता.